चंद्राची सावली. ठीक आहे, जरा सरका, मला थोडी जागा द्या. दोरीच्या टोकाला कडी करून हवालदारनं गाठ मारली आणि अंदाज घेऊन दोरीची वेटोळी हातात घेतली. गोसावीनं दोन्ही टॉर्च हातात घेऊन समोर प्रकाश धरला. हवालदारनं टाकलेला फास नेमका तिच्या डोक्यावरून खांद्यावर पडला व अडकला. हवालदारच्या हातातली दोरी ताठ झाली. ओढू गोसावी साहेब? हम्म. कोणतंही औचित्य न दाखवता हवालदारनं दोरीला हिसका मारला. कपारीवरून ती खाली पडली, पण तिच्या बैठकीत बदल झाला नाही. हातपाय होते त्याच अवस्थेत हवेत राहिले. ओबडधोबड खडकावरून हवालदार तिला ओढायला लागला. जमिनीच्या खाच खळग्याप्रमाणे ती वेडीवाकडी होत होती एवढंच, बाकी प्रतिकार किंवा हालचाल काही नव्हती. वळणातून बाहेर येण्यापूर्वी गोसावीनं टॉर्च सगळीकडे फिरवला. त्याच्या नकळत तो करणेचा शोध करत होता आणि त्याच्या हातातून टॉर्च जवळजवळ खालीच पडला. तेथे करणे होता, पण त्याची जागा व उभं राहण्याची पद्धत बदलली होती. काल रात्री करणेही या साऱ्यांबरोबर फिरला होता. बाहेरच्या अरुंद जागेतून त्यांनी तिला ओढत आणलं, पण त्यांच्यापैकी कोणाच्या माना वळल्या नाहीत. ते सारे आतल्या खोलीकडेच पाहत राहिले. हवालदारनं तिला गुहेबाहेर उन्हात आणलं. तिच्या भोवतालची दोरी सोडवण्याच्या फंदात तो पडला नाही. गाठीपासून हातभरावर त्यानं ती कापली. एक मिनिटभर तिच्याकडे नीट पाहिलं. ती आता एखाद्या शिल्पकारानं केलेल्या अर्धवट पुतळ्यासारखी दिसत होती, पण तरीही जास्त वेळ त्या मृत विकृत देहाकडे पाहावत नव्हतं. त्यांनी स्पिरिटची बाटली काढली, रॉकेलचे डबे काढले, चिंध्या काढल्या. रॉकेलमध्ये भिजवलेल्या चिंध्या सर्वांगावर पसरल्या. वर स्पिरिट ओतलं आणि काडी लावली. या कृत्यानं त्यांच्या आसपास काही प्रतिक्रिया झाली नाही, काही बदल झाला नाही. आसपासचे सारे निर्विकारपणे पुतळ्यासारखे होते तसेच उभे राहिले आणि ते गोसावीला आवडलं नाही. तिची पुरी राख होईपर्यंत ते दोघे तिथून हलले नाहीत, पण त्याला फार वेळ लागला नाही. वाळलेल्या लाकडासारखी ती पाहता पाहता जळून खाक झाली. तिथे काहीही शिल्लक नाही याची खात्री पटल्यावर त्यांनी बुटांनी ती राखही चारी दिशांना पसरून टाकली व घरची वाट धरली.
पण त्यांच्या कामातली सुलभता गोसावीला अस्वस्थ करत होती. परत येताना गोसावी शेवटी म्हणाला, हवालदार, झालं ते फार सहज झालं असं नाही वाटत तुला? पण गोसावी साहेब, सगळा प्रकार रात्री घडतो. पण ती आगीच्या भक्ष्यस्थानी पडली तेव्हा तरी काही व्हायला हवं होतं. कसं? तिच्यात जर कोणी संचार करत असेल तर त्यानं स्वतःच्या रक्षणासाठी, बचावासाठी, सुटकेसाठी काहीच धडपड कशी नाही केली? पण हवालदार काहीच सुचवू शकला नाही व गोसावीलाही योग्य असं उत्तर सापडलं नाही. पण हातातलं काम पुरं केल्याचं समाधान मात्र काही केल्या त्याला वाटत नव्हतं. त्याला सारखं वाटत होतं आपण चुकीच्या मार्गानं जात आहोत, समोरच्या प्रश्नाला हे उत्तर नाही. परत येऊन स्नान वगैरे झाल्यावर ते जेवायला बसले खरे, पण गोसावीचं अन्नावर लक्ष नव्हतं. त्याच्या डोक्यातील विचारचक्र सारखं फिरत होतं. जेवण झाल्यावर तो म्हणाला, हवालदार, माझी खात्री आहे या प्रसंगाचा अजून शेवट झालेला नाही. आत्ता कुठं सुरुवात झाली आहे. सुटकेच्या भावनेनं आपण निष्काळजीपणानं राहिलो तर ती मोठी चूक ठरेल. हवालदार त्याच्या सवयीनुसार सारं नुसतं ऐकून घेत होता. हवालदार, आपल्या खटाटोपाचा काही परिणाम झाला का नाही याची आपल्याला परीक्षा पाहायला पाहिजे आज रात्री. गोसावी साहेब, तुम्ही आता विश्रांती घ्या. मी स्वतः जातो आणि आणखी काहीतरी पकडून आणतो. तेच हवंय ना तुम्हाला? पण हवालदार, तूही रात्रभर जागा होतास, तुला नको का रेस्ट? ते आमच्या अंगवळणी पडलंय गोसावी साहेब, हवालदार सहजपणे म्हणाला. मी सातच्या आत परत येतो, तोपर्यंत तुम्ही खरोखर विश्रांती घ्या. तुम्हाला रात्री जागरूक ताजंतवानं असायला पाहिजे. सायकलवर टांग टाकून हवालदार दिसेनासा झाला. एक दीडचा सुमार होता. बाहेर रखरखीत ऊन होतं. जरा वेळ टेकण्यासाठी गोसावीनं खुर्ची वाऱ्यावर ओढली व तिच्यावर अंग टाकलं. मन जरी भरकटत होतं तरी शरीर इतकं थकलं होतं की पाहता पाहता त्याला झोप लागली. जवळजवळ तीन तास तो सतत पायावर उभा होता. ते सारखे चालणे शक्य नव्हते. तो झोपला. त्याला जाग आली तेव्हा साडेपाच वाजले होते. उन्हं उतरली होती. हात तोंड धुवून हवालदारची वाट पाहत तो व्हरांड्यात बसला. झालेल्या प्रसंगाविषयी जेव्हा तो विचार करू लागला तेव्हा त्याची खात्री झाली की आपली माहिती अपुरी आहे. यातील आणखी समजल्याशिवाय आपल्याला काहीही अनुमानं काढता येणार नाहीत. ते नुसते तर्कच ठरतील. प्रकरण आठ समाप्त. चंद्राची सावली प्रकरण नऊ.
बरोबर साडेसहा वाजता हवालदार आला. त्यानं सायकल टेकवताच गोसावीला दिसलं की त्याच्या पाठीवर एक ससा आहे आणि सायकलला लावलेल्या पोतडीत काहीतरी वळवळणारं, हालचाल करणार आहे. त्याची रपेट इतकी झाली होती तरी तो दमल्यासारखा दिसत नव्हता. पोतडी खाली ठेवत हवालदार म्हणाला, गोसावी साहेब, आज एकच ससा मिळाला, मग जरा वेळ शिकार करण्यात घालवावा लागला, पण शेवटी सापडलं. काय आणलं हवालदार? रानबोका वाटतो मला. बंदूक वापरावी लागली. त्याचा पाय जायबंदी झालाय, पण तो जिवंत आहे. गोसावी पोतडीजवळ जाताच आतून गुरगुरण्याचा व फिसकारण्याचा आवाज आला. त्यानं पोतडीला हात लावला नाही. हवालदारनं परत स्नान केलं. दोघांची नाममात्र जेवणं झाली. अंधार पडला. हवालदार, लसणीचा, तीर्थाचा, अंगाऱ्याचा काही उपयोग होतो का तेही आपल्याला आज पाहता येईल. गोसावी साहेब, तो प्रकार संपला असं तुम्हाला नाही वाटत? नाही, ते इतकं सोपं असेल असं मला वाटत नाही. पाहूया. बाहेरच्या अंगणात रोजच्या जागी त्यांनी ससा ठेवला होता. त्याच्यावरच्या जाळीला त्यांनी कुस्करलेल्या लसणीच्या पाकळ्या चोळल्या. त्याच्या आसपास अंगारा टाकला व त्याच्यावर तीर्थ शिंपडलं. त्याच्या शेजारीच पंधरा एक फुटांवर ती पोतडी ठेवली. अजून त्यातून गुरगुरण्याचा आवाज येत होता. त्या पोतडीच्या वासानं किंवा लसणीच्या वासानं ससा प्रथमपासूनच अगदी अस्वस्थ झाला होता, बावरा झाला होता. आपल्या प्रयोगातला हा आणखी एक बळी असं गोसावीला वाटलं. चंद्र दिसायला लागताच ते दोघं आत गेले. खोलीची खिडकी उघडी ठेवून ते बाहेर पाहत होते. रात्रीचा वारा वाहत येत होता. त्याच्यावर रानझाडांचा वास येत होता. पण अजूनपर्यंत त्या विलक्षण हसण्याचा आवाज आला नव्हता. हवालदार काही बोलणार होता तोच गोसावीनं त्याला गप्प केलं. समोरच्या झाडीत काहीतरी हलल्यासारखं वाटलं. नीट लक्ष देऊन पाहताच तिथं काहीतरी आहे याची गोसावीला खात्री पटली व त्यानं खिडकी लावून घेतली. झाडीच्या सावलीतून ते बाहेर आलं. समोर पाहत उभं राहिलं आणि मग अनिश्चित पावलांनी हळूहळू पुढे आलं. पूर्ण प्रकाशात आल्यावर गोसावीला त्याची ओळख पटली व मनाचा थरकाप करणारी त्याला जी शंका आली होती तीच खरी ठरली. तो करणे होता. तर मग येथली अघोरी असुरी शक्ती नष्ट झाली नव्हती, तिला धक्काही पोचला नव्हता. त्या स्त्रीचं शरीर नाहीसं झाल्यावर उरलेल्यांपैकी जे सर्वात जास्त काम चलाऊ होतं त्यावर ही शक्ती आरूढ होऊन आली होती. मनातील विचार असह्य होऊन गोसावीनं तोंड झाकून घेतलं. कर्णेला आता या पाशवी आयुष्यात काही स्थान आहे का? या राक्षसी आयुष्यात त्याच्या मनाला काही जागा आहे का? मृत झालेल्या त्याच्या मेंदूतल्या आठवणी या विलक्षण पुनर्जीवनात जाग्या होणार आहेत का?
कितीही प्रयत्न केला तरी हे प्रश्न त्याच्या मेंदूत थैमान घालतच होते. मन कठोर केलं पाहिजे. समोर दिसतो तो करणे नाही, त्याचा केवळ बाहेरचा साचा आहे. त्याच्यात वास करणारी शक्ती, चेतना ही अमानवीय, सृष्टीला घातकी आहे. आपल्याला माहीत असलेल्या जीवनाचा नाश करणारी आहे. हा करणे नाही. खोटी भावना विवशता दूर केली पाहिजे. करणे पुढे आला. त्यांना आता त्याचे विस्फारलेले उघडे डोळे दिसू लागले. गोसावीला वाटलं, काल ह्या डोळ्यात धूळ साचली होती, त्यातून काय दिसत असणार? आणि आतले अवयव. पुन्हा त्याचं मन शहारून मागे सरलं. आता विचार नको, समोर काय होतंय ते पाहिलं पाहिजे. करणे पुढे आला. ससा आणि ती पोतडी यांच्या समोर तो उभा राहिला. ससा ताठ बसून कान टवकारून तिकडे पाहत होता. पोतडीतलं रानमांजरही आता नवीन येणाऱ्या संवेदनांमुळे गप्प झालं होतं, फक्त गुरगुरत होतं. तो आणखी पुढे आला. मग त्यांना दिसलं की त्याच्या एकाच पायात सुकलेल्या चामड्याचा बूट आहे आणि दुसरा पाय उघडाच आहे. नुसताच उघडा नाही तर काही भागावरचं मांसही. तेथून गोसावीनं निश्चयानं नजर वर फिरवली. करणे समोर दिसणाऱ्या सशाकडे वळला. त्या बाईसारखा त्यानं सशाचा अभिनय करण्याचा प्रयत्नही केला नाही. तो जवळ गेला, खाली वाकला. त्यानं सशाला हात लावला मात्र एखादा फटका बसल्यासारखा हात जोरानं मागे गेला. त्याच्या शरीरावर त्या नव्या शक्तीचा नीट ताबा नव्हता. शरीर समतोल नव्हतं. ते एकदम मागे कलंडलं. तो उताणा पडला. मोठ्या कष्टानं तो परत सरळ बसला, उभा राहिला व सशाकडे पाठ फिरवून त्या पोतडीकडे वळला. आतील जंगली प्राणी आता विलक्षण धडपड करत होता, किंचाळत होता, पण करणेला जणू काही ते दिसत नव्हतं, ऐकूही येत नव्हतं. पोतडीला त्यानं हात लावला. दोन्ही हातात ती धरली व फाडली. आतला पंजा सपाट्यानं बाहेर आला व त्याच्या हातावर बसला. कातडी फाटली असली पाहिजे, मासाचा लचका निघाला असला पाहिजे, पण करणेचं कशाकडेही लक्ष नव्हतं. एखाद्या लहान मुलानं वाघाच्या खिंकाळण्याची नक्कल करावी तसा त्याच्या गंजलेल्या घशातून एकच आवाज निघाला. ते रानटी पिसाळलेलं जनावर एकदम शांत झालं. करणेनं बाकीची पोतडी फाडून फेकून दिली व बंगल्याकडे नजरही न टाकता त्यानं सरळ झाडीची वाट धरली आणि एखाद्या पाळीव जनावरासारखं ते श्वापद त्याच्या मागोमाग चालायला लागलं. पाच मिनिटांच्या आत दोघे जण आउटहाऊसच्या मागच्या झाडीत दिसेनासे झाले.
आणि मग गोसावीचं लक्ष अंगणातल्या सशाकडे गेलं. तो तिथेच होता, जागचा हलला नव्हता. गोसावी झपाट्यानं दाराकडे निघाला, पण एका पावलावरच हवालदारनं त्याला अडवलं. त्याच्या हातातून सुटण्याची धडपड करीत गोसावी म्हणाला, हवालदार, बाहेर चलतो, ससा अजून तिथंच आहे. असू दे गोसावी साहेब, तो कुठे पळून जात नाही. तुम्ही इतकी घाई करू नका, जरा सावकाशी न घ्या. हवालदारच्या निग्रही नजरेकडे पाहताच गोसावीनं धडपड थांबवली. तर मग त्याला त्याच्याबद्दल शंका आली होती. ठीक आहे, तोही म्हणत होता ते खरं होतं. ससा काही पळून जाणार नव्हता. त्या सशाला छळायला डिवचायला आता कोणी येणार नव्हतं. जे कोणी आलं होतं ते रानमांजरावर समाधान मानून परत गेलं होतं. तो करणे आणि त्याच्या मागे आज्ञाधारकपणे चालणारं ते जनावर दोघं त्या खडकावरच्या रिंगणात पोहोचतील. चंद्रप्रकाश पसरला असेल. आता पांढरी शुभ्र दिसणारी ती हाडं आणि ते सांगाडे आणि ते अर्धवट प्राणी त्यांच्या आगमनासरशी चेतनामय होतील. त्यांच्या मागोमाग त्या रिंगणात फिरायला लागतील आकाशात चंद्रकलेपर्यंत. हवालदारचंच म्हणणं बरोबर आहे, ससा काही पळून जाणार नाही. गोसावी मागे फिरला व कॉटवर बसला. हवालदार, तुला दोन रात्री झोप नाही. तू आता झोप, उद्या आपल्याला बरंच काम आहे. त्याच्या साशंक नजरेकडे पाहून गोसावी जरा हसून म्हणला, हवालदार, मी जात नाही. हवं तर दाराला कुलूप घाल. मग कुठे हवालदारची खात्री पटली. गोसावी साहेब, माझा तुम्हाला राग आला असेल. तुझंच वागणं बरोबर होतं हवालदार. आता पाहू झोप येते का. पण झोप कशी येणार? गोसावीनं दुपारी चार तास झोप काढली होती व त्याशिवाय करणेचं भयंकर चित्र सारखं त्याच्या नजरेसमोर होतं. हा सर्व प्रकार आपण पाहत आहोत तरी डोळ्याआड होताच आपल्याला शंका येते. मग दुसऱ्या कोणाचा यावर नुसता सांगून विश्वास कसा बसेल? त्यासाठी आपल्याला पुरावा मागे ठेवून मगच त्याचा नाश करायला हवा. खरं म्हणजे सिने कॅमेरा हवा. ही हालचाल चित्रांकित करून घ्यायला पाहिजे, पण ते शक्य नाही. आपल्या साध्या कॅमेऱ्यानंच उद्या शक्य तेवढी चित्र काढून ठेवायला पाहिजेत, हे पहिलं काम. आणि मग त्याच्या निपाताचा प्रयत्न करायचा आहे. आता एक गोष्ट नक्की झाली आहे, या साऱ्या मृतदेहात संचार करणारी, त्यांना अंगविक्षेप करायला लावणारी कोणती तरी बाह्य शक्ती आहे. आपल्याला अजून तिचा स्वभाव माहीत झाला नाही, तिच्या हेतूबद्दल कल्पना नाही, कार्याच्या यंत्रणेची कल्पना नाही. एक गोष्ट आपण अनुभवानं सिद्ध केली आहे, दिवसा उजेडी ही शरीरं रिकामी असतात. त्यांचा नाश केला तरी या शक्तीपर्यंत तो पोहोचत नाही.
त्याला उपाय एकच, ज्या शरीरात त्या शक्तीचा संचार झालाय असं शरीर म्हणजे आता करणे रात्रीच्या वेळी ट्रॅप करायचं व ती शक्ती त्यात असतानाच त्याचा नाश करून टाकायचा. त्याशिवाय हे वर्षानुवर्षांचं हत्याचक्र थांबणार नाही. त्या जाळीतल्या सशाजवळून करणे सटकून मागे सरला होता. तिथे असं काहीतरी असलं पाहिजे की त्याच्यापुढे ही शक्ती निष्प्रभ ठरते. त्यामुळेच आपल्याला आशा करायला जागा उत्पन्न झाली आहे. उद्या सकाळी प्रथम त्या सशाची तपासणी करायला पाहिजे. गोसावीला झोप लागली, पण ती शांत नव्हती, चाळवलेली होती, वेडी वाकडी स्वप्न पडत होती. पण रात्र उलटली. प्रकरण नऊ समाप्त. ही कथा आपल्याला आवडली असेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंटमध्ये तुमचे प्रश्न, सूचना, शंका हे जरूर लिहा. तर निदान एक लाईक तुम्ही करू शकता की ज्यामुळे हा व्हिडिओ आणि हे चॅनल यूट्यूबच्या या कुठेतरी सरफेसवर यायला मदत होईल. तुमची प्रत्येक कॉमेंट, लाईक, सबस्क्रिप्शन ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तेव्हा एवढं जरूर करा. पुढच्या कथेमध्ये नक्कीच भेटूयात. तोपर्यंत अलविदा, धन्यवाद, शुक्रिया, thank you.